नमस्कार, आज आपण पाहूया नेहमीच्या वापरात येणाऱ्या नवनवीन उपयुक्त किचन टिप. 1. ब्रेड रोल करताना ताजा व मऊ ब्रेड घ्यावा. ब्रेड शिळा असेल तर ब्रेडची स्लाइस पाण्यातून काढून रोल करताना कुस्करेल व रोल करता येणार नाही. 2. डाळीच्या आमटीचा खमंगपणा फोडणीवर अवलंबून असतो. फोडणी दिल्याबरोबर लगेचच पळीभर डाळ ओतून झाकण ठेवल्यास फोडणीची वाफ उडून न जाता आमटीत राहून तो खमंगपणा येतो व झाकण न ठेवल्यास फोडणीचा वास उडून जाऊन खमंगपणा कमी होतो. आमटीला फोडणी देण्यासाठी लोखंडी पळी वापरल्यास आमटीला छान चव येते. 3. पोह्याचे पॅटीस करताना पोहे धुतल्यावर ताटात तळाला थोडेसे पाणी ठेवावे व पोहे फुगल्यावर मळून त्याचे पॅटीस करावेत. 4. इडली, वडे इत्यादी स्नॅक्सबरोबर द्यायच्या चटण्या पाणी किंवा दही घालून पातळ कराव्यात. 5. भाकरीबरोबर किंवा ताटात वाढायच्या चटण्या पाणी न घालता वाटल्यास जास्त छान लागतात. 6. चटणीत आंबटपणासाठी लिंबू किंवा दही घातले तर 6-7 तासानंतर फ्रीजमध्ये ठेवूनही चटणीची चव बदलते, परंतु जर वाटताना चिंच घातली तर चटणी जास्त वेळ चांगली राहते. 7. पातळ चटण्यांना हिंग, मोहरी, जिरे यांची फोडणी दिली तर जास्त चवदार लागतात. 8. सुक्या व टिकाऊ चटण्या बाटलीत भरण्यापूर्वी बाटली कोरडी करून घ्यावी. चटणीला पाण्याचा हात किंवा ओला चमचा न लावल्यास चटण्या खूप दिवस टिकतात. 9. सुक्या खोबऱ्याची चटणी जर खोबरे न भाजताच केली तर थोड्याच दिवसात खवट होते. 10. कोशिंबिरीसाठी वापरायच्या भाज्या व काकड्या ताज्या असल्या पाहिजेत. भाज्या जर शिळ्या व मऊ असल्या तर कोशिंबीर चवीला चांगली लागत नाही. 11. कोशिंबिरीत दही व मीठ आयत्यावेळी घालावे, म्हणजे पाणी सुटणार नाही. तसेच कोशिंबिरीत थोडे पातळ तूप किंवा तुपाची फोडणी दिल्यास कोशिंबिरीला जास्त पाणी सुटत नाही. तसेच कोशिंबिरीसाठी दही आंबट गोड घ्यावे. 12. सॅलडच्या भाज्या खूप वेळ आधी चिरू नयेत व डिशमध्ये आकर्षकरित्या मांडाव्यात. सॅलड आणि कोशिंबिरीत घालावयाचे दही गाळणीत काढून ठेवावे व पाणी निथळल्यावर आयत्यावेळी एकत्र करावे, म्हणजे पाणी सुटणार नाही. 13. सलाडमध्ये घालावयाची फळे चिरल्यावर लगेचच दह्यात घालावीत, म्हणजे काळी पडणार नाहीत किंवा फळाला लिंबाचा रस चोळल्यावरही फळे काळी पडत नाहीत. 14. सूप शक्यतो पितळेच्या किंवा तांब्याचा तळ असलेल्या स्टीलच्या पातेलीत करावे, म्हणजे सूप तळाला चिकटून जळणार नाही. 15. सर्व सूपात एकदम सॉस मिसळून ठेवू नये, कारण त्यामुळे सूप लवकर खराब होण्याची शक्यता असते. 16. कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा जास्त परतल्यास भाजीला खमंगपणा येतो व कांदा कच्चा परतल्यास भाजीला शिजल्यावरही कांद्याचा वास येतो.
17. भाजीच्या फोडणीत तेलावर भाजी घालण्यापूर्वी तिखट व हळद थोडे परतले तर भाजीला रंग व करी छान येते व चवीलाही छान लागते. 18. भाज्या शिजत आल्यावर मीठ घालावे. आधीच मीठ घातल्यास भाजी शिजायला वेळ लागतो. 19. फळभाज्या किंवा पालेभाज्या शिळ्या व कोमेजलेल्या असतील तर करण्यापूर्वी थोडा वेळ फ्रीजच्या थंडगार पाण्यात भिजत घातल्यास भाज्या टवटवीत होतात. 20. वॉश बेसिनला दुर्गंधी येत असेल तर एका भांड्यात 1 कप बेकिंग सोडा घ्या आणि त्यात 2 कप व्हिनेगर घाला आणि बेसिनचा नळ बंद करून बेसिनमध्ये टाका. असे केल्याने बुडबुडे तयार होऊ लागतात. काही वेळाने कोमट पाणी आणि ब्रशच्या मदतीने घासून बेसिन धुवा. यामुळे वॉश बेसिनमध्ये वास नाहीसा होईल.